हांगा उपस्थित आसलेले आमच्या उब्या मोपा गांवचे सरपंच सुबोध महाले, तशें डेप्युटी सरपंच, तशेंच सगळे मेंबर. गांवांत जाल्ले आसा ते ऑलरेडी तुमकां सांगलेले आसा. कित्याक आयज जी पंचायत घर आयज आमच्या पेडण्या गांवान आसा, खुबशी जेन्ना हांव येयल्लो तेन्नासून आयज न्यू जाल्ली आसा. जे आयज मानाका इब्रामपूर गांवान, तशेंच आमच्या उजरे गांवान, तशेंच आमचे अ, अ, चांदेल चांदेल हालर्णा गांवान, तशें खुबशे आमी न्यू पंचायतीचे फावंडेशनूय केल्ले आसा आनी न्यू हेजे. तशेंच आयज हे सगळे डिवलपाक आमकां बऱ्यान बरो सपोर्ट दिता आमचो डायनेमीक सी एम. तशेंच म्हाका दिसता आयज आमी हांगासर बऱ्यान बरो एक फावंडेशन स्टोन घातलेलो आसा, जो इरिगेशन इरिगेशन डिपार्टमेंट ते पायपलायन जे आयज सगळ्यांक अ, शेताक लागून उदक मेळटलें, जे आयज बऱ्यान बरो तो प्रोजेक्ट आहा four crore eighty five lakhs आनी हेका दोन वर्सां लागतली जे सगलो प्रोजेक्ट काबार जावपाक. जे आयज घरांनीत अशें दिसता कितें, जे गांवान हेच्या पयलीं खंयसर लक्षात नासलेले, फकत ती आश्वासनां दिताले, फटींग आश्वासनां दिताले. आयज हांव आश्वासनां दिना, हांव काम करून दाखयता. ऑलरेडी काम कितें केल्लें पळय तें आयज ऑलरेडी सरपंचान तुमच्या कडेन डिक्लेअर केल्लें आसा, कशें आनी कितलीं कामां केल्लीं आसा ती. अशीच म्हाजी कामां आसतलीं सगळ्या गांवान. जे पेडण्या पेडण्यान जे पेडण्यान खुबशीं कामां अजुनूय पेंडींग आहा, ज्यो फायली आतां पास जाल्ल्यो आसात. आतां फुडें सगळीं कामां जातलीं पावसान. आनी अशेंच रोडूय बी जे आयज रोडान चडशे खड्डे पडलेले आसा ते हॉट मिक्स जातले. तशीच कामां जेन्ना कामां जाता तेन्ना सगळ्यांचो सपोर्ट आसता, तेन्ना ती कामां सगळीं सुरळीत जाता. तशेंच आयज हांव आमच्या जे पंचायत घर जे आयज आमकां हांगासर बांदून दिल्ले, जे आयज ते आमचे सपोर्टर, खऱ्यांनीच हांव तांकां एप्रिशिएट करता, तेंच्या फॅमिलीक, जे आयज तेंच्यांनी आमकां ही प्रॉपर्टी दिली म्हणून आयज आमचें हे पंचायत घर हांगा उबें जालें. ताका लागून कोणीच हांगासर अडी अडचण हाडूंक ना. जेन्ना कोणीच अडी अडचण हाडिना खंयच्याच कामाक डिवलपाक जाल्यार ती कामां फास्ट जाता. ताका लागून म्हाजो रिक्वेस्ट आहा, जेन्ना असलीं कामां आसता जेन्ना गव्हर्मेंटाची, तेन्ना कोणीच खंयसर अडी अडचण हाडची न्हू, कित्याक आमच्या गांवांनी डिवलप जावपाची खूब गरज आसा गांवा गांवांनी आनी ती हांव करून घेतलो. आनी तशेंच आयज म्हाका बरें दिसलें जे आयज सगळ्या महिलांक तेंच्यांनी एप्रिशिएट केलें, तांकां टोकन ऑफ लव दिलो आनी अशेंच तेंच्यांनी काम करचें आनी तांकां कसलोय सपोर्ट जाय जाल्यार म्हाजो सपोर्ट तांकां सदांच आसतलो. तशेंच तेंच्यांनी बरो विचार केलो, जे इलेक्टेड मेंबर्स आयज सरपंच जे.
सौ अश्विनी अशोक महाले, तदनंतर सौ समी महाले, श्री काशीनाथ जयराम पेडणेकर. या टप्प्याकडे आपण वळणार आहोत. पुढील सहाय्यक. आता आले तो क्षण ज्याची आपण सगळे आतुरतेने वाट पाहत आहोत. आपल्या गावच्या विकासासाठी एक नवा टप्पा आज साकार होतोय. मान्यवर महोदय श्री प्रवीण आर्लेकर बाई यांच्या हस्ते नामफलकाचं अनावरण झालेलं आहे. पुढचा अनेक महत्वाचा क्षण तो म्हणजे फीत कापून पंचायत घराचा उद्घाटन. पंचायत घराचा फीत कापून उद्घाटन झालेला आहे. प्रत्येक सोहळा उजळतो तो आपल्या मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीनं, त्यांच्या आशीर्वादानं आणि सहकार्यानं गावचा विकास प्रवास अधिक गतिमान होतो. तर मी सगळ्यांना जे मान्यवर जमलेले त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर विराजमान व्हावं.
पंचायत घराक जे आत्मनिर्भर भारत हाच्या अंडर जी ग्रांट येयल्ली स्वयंपूर्ण गोवा म्हणून, तातूंत गोंय गोंय राज्या भितर जे डिस्ट्रिब्युशन जालें तो फंड आमचो फाटल्या पंचायत बॉडी आसतना, म्हणजे तशे आमचे सदस्य आमच्या फुडें म्हाका दिश्टी पडटात. आमचो मधुसुदन सामंत आसा, विठू महाले, दीपक तांबोस्कर आसा, तेन्नाची आमची सरपंच सरस्वती नायक आसा आनी हे
एक्स डायरेक्टर खंय रे? कोण?
सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं हार्दिक अभिनंदन करावं. हा शुभारंभ म्हणजे केवळ भूमिपूजन नाही, तर आपल्या गावच्या शेती विकासाचा पाया आहे. पाणी म्हणजे जीवन आणि हे पाणी आपल्या शेतात, आपल्या घरात समृद्धी घेऊन येणार आहे. या अभिनंदन करतो.
आमची माऊली देवी, सातवी देवी नमकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सगळ्या मान्यवरांचे स्वागत करता आसतना आमच्या आयच्या ह्या कार्यक्रमाचे खास अतिथी म्हणजे आसात आमच्या पेडणेचे पीडीओ प्रशासकीय जी कामां आसतात तातूंत सदोदीत आमकां पाठबळ दितात, उमेदीन आनी नेटान आयज पेडण्यान आपलें काम फुडें व्हरतात. अशी बरी अधिकारी आमकां लाभलेली आसा आनी आयच्या ह्या सुवाळ्याक आमच्या मदीं ती आसा. हांव तांचें बी मना काळजांतल्यान स्वागत करता.
आमचे पंचायतीचे इतर मान्यवर, त्याच्या पयलींच आमचे आतांच आमी जे फावंडेशन घातलां, म्हणजे आमी तुमी उतरांनी आयकलां की जे सिंचन प्रकल्प पायपलायन जमीन कवर करतले आनी म्हणजे म्हाका दिसता एकय शेतकरी उरचो ना ज्याच्या पर्यंत हें उदक पावचें ना अशें. जवळ जवळ दोन वर्सां लागतली हो प्रोजेक्ट कंप्लीट जावपाक आनी ताचो जो खर्च आसा तो चार कोटी पंच्याऐंशी लाख रुपया मोडून आयज हो येदो व्हडलो प्रकल्पाचें आयज आमी फावंडेशन घातलेलें आसा आनी तुमी ताका सगळी साक्षी आसा. सो जेन्ना अशे तरेचें काम जाता त्या वेळाचेर ताका एक मोठें नेतृत्व, एक कोण तरी लीड करपाक आनी मोठें पाठबळ लागता आनी तें पाठबळ आमकां आमच्या आमदाराच्या निमित्तान मेळिल्लें आसा आनी हेचो पुराय फायदो आयज आमच्या सगळ्या ह्या पंचक्रोशीक जायत आसा आनी ताका लागून ह्या प्रोजेक्टा खातीर तुमी आमदाराचें अभिनंदन करचें अशें तुमच्या कडेन मागता. आमच्या मदीं आसात आमची डेप्युटी सरपंच सौ सिया धुरी, जी धडाडीन आपल्या गांवचे जे समस्या आसात, जे विकास विकास योग्य गोष्टी आसात ते.
रामचंद्र पाटील. तदनंतर तदनंतर श्री अरुण रामा महाले, श्री अरुण रामा महाले, शंकर गाड. तदनंतर श्री अरुण रामा महाले, सौ अमिता लक्ष्मण राऊत, कृष्णा तांबोस्कर. श्री मधुसूदन आत्माराम सावंत. तदनंतर श्री गजानन कृष्णा तांबोस्कर. तदनंतर श्री अशोक आनंद परब, श्री अशोक आनंद परब. तदनंतर तदनंतर श्री प्रसाद महादेव टू तुकाराम महाले.
वयर चड, वयर चड, वयर चड. हां हां, येस, सॉरी.
तदनंतर स्वर्गीय श्री राजाराम आत्माराम परब यांच्यापैकी कोण हजर असतील तर कृपया तयारीत राहावं. त्यांना विनंती आहे, कृपया टाळ्यांचा गजर करून त्यांना प्रोत्साहित करा. त्यांनी आमच्या ग्रामपंचायतीसाठी अमूल्य असं कार्य करून ठेवलेलं आहे.
श्री विश्वास शं- तदनंतर श्री किरण श्यामसुंदर आसोलकर, श्री किरण, श्री दशरथ शांताराम महाले. सगळ्यांनी टाळ्यांचा गजर करून त्यांचं हार्दिक अभिनंदन करा. तदनंतर सौ सीमा रामा खडपे, श्री दयानंद गोविंद गवंडी, श्री दयानंद गोविंद गवंडी. तदनंतर श्री प्रमोद शंकर परब, राजश्री राजन, श्री विनया विनायक सामंत. तदनंतर सुनील शंकर महाले, श्रीमती अ, श्री सुनील शंकर महाले यांनी सज्ज राहायचं आहे. सुनील शंकर महाले ते नसतील तर त्यांच्या कुटुंबापैकी कोणी. यांनी कृपया रांगेत राहिलं तरी चालते. श्रीमती सरस्वती दत्ताराम नाईक, पल्लताराम नाईक. विकासासाठी निस्सीम प्रयत्न करतात, त्यांचं फुलांचं रोपटं देऊन स्वागत करा.
तदनंतर मराठे फैजल यांना फुलांचं रोपटं देऊन स्वागत करण्यासाठी मी किशोर आसुलकर यांना विनंती करतो. त्यापुढील मान्यवर विजय मोपकर, त्यापुढील मान्यवर काशीनाथ श्रोत्यांनी कृपया. तर मित्रांनो, कार्यक्रमाच्या शुभारंभातच डोळ्यात आनंद देखील आहे. त्यांच्या मनात एकच भावना आहे, आपलं गाव प्रगत होत आहे. आणि हा आनंदाचा क्षण अधिक सुंदर झाला आहे कारण आपल्या मान्यवर पाहुण्यांनी आज आपला अमूल्य वेळ देऊन या सोहळ्याला उपस्थिती लावलेली आहे. त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं सहकार्य आणि त्यांच्या शुभेच्छांमुळे आपल्या गावाचा प्रवास अधिक मजबूत, अधिक उज्ज्वल झालेला आहे. भारतीय संस्कृतीत आपण नेहमीच म्हणतो, अतिथी देवो भव. आपले पाहुणे म्हणजे आपल्या घराचा, आपल्या गावाचा सन्मान आणि हा सन्मान व्यक्त करण्याचा सर्वात सुंदर सुंदर मार्ग म्हणजे फुलांचा सुगंध. तर आता या मंगल प्रसंगी आपल्या मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन आपण स्वागत करणार आहोत. तर सर्वात प्रथम हा फुलांचं रोपटं देऊन आपण त्यांचं स्वागत करणार आहोत.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.